नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण आज आलेलो आहोत धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय. या मतदारसंघातील लढत रंगतदार होते. विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावर लढतायत, यांच्यामध्ये ही मुख्य लढत होतीये. ओमराजे निंबाळकर जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय आणि ते पहिल्यांदाच त्या निर्णयानंतर लोकसभेला सामोरे जात आहेत. लोकसभेची निवडणूक अटीतटीची होणार आहे असं बोललं जात आहे. राजकारण खूप ढवळून निघालंय. ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री आहेत, शिवसेना शिंदे गटाचे ते नेते आहेत, त्यांनीही ओमराजेंचा पराभव करण्यासाठी दंड थोपटलेले आहेत. राणा पाटील जे आहेत आमदार आणि भाजपचे नेते, त्यांच्या पत्नी ज्या आहेत अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिली गेलेली अजित पवारांच्या, आणि अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची एकत्रित ताकद ओमराजे निंबाळकर यांचा पराभव करण्यासाठी एकवटलेली आपल्याला धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये दिसते. मात्र प्रत्यक्षात अशी परिस्थिती आहे का की नक्की लोक ओमराजेंना पसंती देत आहेत का की अर्चना पाटील यांचीच हवा आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण तुळजापूर या ठिकाणी आहोत आणि तुळजापुरातील लोकांशी आपण चर्चा करू. नक्की धाराशिवचा खासदार कोण पाहिजे त्यांना, त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्या सुटल्यात का काही ज्या समस्या आहेत, आणि येणारा खासदार जो आहे त्याच्याकडून त्यांची अपेक्षा काय आहे हे जाणून घेऊया. तर चला तुळजापूरकरांशी आपण चर्चा करूया. तुमचं गाव कुठलं आहे?
बाहेर जायचं ना.
कुठलं गाव आहे? कुठलं गाव? गाव कुठलं आहे? गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं तुमचं? लोकसभेचं वारं वाहत आहे, तर कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे, त्याच्यात कोणते गुण पाहिजे?
उमेदवाराला जो काम देशासाठी चांगलं करेल त्याला निवडून दिलं पाहिजे.
म्हणजे पण कोणते काम केले पाहिजे?
कामं म्हणजे आता कसं लोक खासदाराचे कामं कसं राष्ट्रीय पातळीवरचे, जसं संरक्षणाचा विषय मांडला पाहिजे संसदेत, मराठा आरक्षणाचा विषय मांडला पाहिजे आणि रेल्वेचा विषय मांडला पाहिजे, अशा खासदाराला निवडून दिले पाहिजे.
इथले स्थानिक जे तुळजापूरचे काय प्रश्न आहेत आणि ते लोकप्रतिनिधींनी राजकारण्यांनी सोडवलेत का?
हा, सोडवले आहेत.
म्हणजे आता कोणत्याच समस्या नाही तिथे?
सध्या आहे समस्या, पण जेवढ्या पाहिजे तेवढ्या सगळ्या झालेल्या आहेत. प्राधिकरणाचं काम चालू होईल आता, रेल्वेचे आता चालू होईल काम, झालेच चालू काम रेल्वेचे वगैरे सर्व.
अर्चना पाटलांचं काम चांगलं आहे की ओमराजे निंबाळकरांचं?
दोघांचं बी चांगलं काम आहे तसे.
मग आता चर्चा कोणाच्या विजयाची?
सध्या आता कसं तुळजापूरमध्ये 50-50% चालू आहे, म्हणजे तरी बी अर्चना पाटील येते.
तुळजापूरमध्ये टप आहे का?
टप सध्या टप आहे सध्या.
अर्चना पाटील काय येतील?
हा, सध्या म्हणजे कसं नगरपालिकेत वगैरे सर्व त्यांची सत्ता आहे. हा, म्हणजे सध्या राणा पाटील.
इथले आमदार कोण आहे? राणा पाटलांचा हा स्थानिक मतदारसंघ आहे.
हा आहे, स्थानिक चांगलं काम आहे त्यांचं.
पण ओमराजे निंबाळकर यांच्या बरोबर सहानुभूती आहे उद्धव ठाकरेंची, शरद पवारांची पण ताकद आहे, त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
तर मग तेच 50% त्यांच्या पाठीमागे तेच आहे, 50% जे आहे त्यांच्या मागे ते त्याच्यामध्ये आहे.
राणा पाटील भाजपमध्ये, पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, हे रुचेल का मतदारांना?
रुसल काय, पण ते पहिले राष्ट्रवादीचेच आहेत सर्व.
नाही, पण राजकारणात एक पत्नी एका पक्षातून उभी करायची, आपण एका पक्षाचं काम करायचं, हे महाराष्ट्राला अपेक्षित आहे का?
नाही, अपेक्षित तसं नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला अर्चना पाटील?
मला
बरं, लोकप्रतिनिधी कसे
2 मिनिटं
लोकप्रतिनिधी कसे पाहिजे? लोकप्रतिनिधी कसे पाहिजे?
मला काय सोय नको, इकडे विचारत.
काय वाटतं तुम्हाला, लोकप्रतिनिधी कसे पाहिजे?
शहराच्या विकासासाठी जाणारे, मंदिरासाठी जाणारे, स्थानिक लोकांच्या समस्या सोडवणारे.
हा, पण खासदार तर पूर्ण जिल्ह्याचा आहे ना तुमच्या?
हो ना, जिल्ह्याचा आहे, पण जिल्ह्याचा पण विकास व्हायला, रेल्वे, पाण्याचा प्रश्न आहे.
नाही? ओमराजेंनी सोडवलं नाही?
आहे, त्यांनी पण लक्ष घातलेलं आहे तसं कामात.
ओमराजेंना टार्गेट केलं गेलंय. त्यांच्यासोबत जे तानाजी सावंत होते ते त्यांच्या विरोधात उतरले. मागच्या निवडणुकीत भाजप त्यांच्यासोबत होता, आता भाजपही विरोधात आहे. आणि जे विरोधात होते शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस ते कार्यकर्ते आता ओमराजेंसोबत आहे. ते ह्या राजकारणामध्ये जो बदल झालाय त्या बदलाचा
वीट आला, वीट आला राजकारणावर, या लोकांचा वीट आलेला आहे.
आता सर्वसामान्य मग काय करत?
स्वतःच्या फायद्यासाठी इकडे तिकडे जाऊन उड्या, माकड उड्या मारणार, यांच्या चाळ्याला हे जनता वैतागलेली आहे. हे सर्व स्वार्थी राजकारण चालू आहे या लोकांचं.
याचा उपाय काय?
याचा उपाय मतपेटीतून दाखवून देऊ आम्ही.
जे पक्ष बदलाबदलीचं राजकारण आहे किंवा निष्ठा राहिलेली नाही राजकारणामध्ये, तर आता राजकीय गोंधळ झाल्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच ही लोकसभेची निवडणूक होते, तर ही निवडणूक कशी असेल?
आम्ही निष्ठावंत लोकांच्या मागे जाणार. ओमदादा.
पण नुसती निष्ठा चालत नाही ना, दुसरी पण कामं करायला पाहिजे त्यांनी.
ओमदादा लोकांची कामही करतात ना, जनतेच्या संपर्कात आहेत 24 तास. जनशक्तीच्या विरुद्ध ओमदादा आहेत. आता ह्यावेळेस ओमदादाच निवडून येणार.
तानाजी सावंतांनी दंड थोपटले त्यांच्या विरोधात, काय फरक पडेल का?
नाही, ओमदादा निवडून येतील.
पण तानाजी सावंतांची पण ताकद आहेच ना.
त्यांना कोण घेण्यात नाही तर त्यांना काय धाराशिव जिल्ह्यात किंमत नाही त्यांना.
राज्य पण ते मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत.
ते फुटलेले पक्षातले आहेत, ठाकरे गटातले. शिंदे गटात असल्यामुळे त्यांना काय किंमत नाही यावेळेस. या येत्या निवडणुकीमध्ये काय किंमत नाही त्यांना.
तुळजापूर जो परिसर आहे कुणाला मताधिक्य राहील?
ओमदादा.
हे म्हणतात ओम दादा मताधिक्य राहील, काय वाटतं तुम्हाला?
हा?
ओम राजेंना मताधिक्य राहील?
50-50% चालणार बघा, असं नाही.
पण हे मताधिक्य राहील म्हणतायत,
नाही, त्यांचं मत आहे ते वैयक्तिक.
मग तुम्ही काय कसं त्यांना उत्तर द्या?
असं वय उत्तर द्यायचं काय नाही.
पण त्यांचं जे म्हणणं आहे ते खोडून काढणार की नाही तुम्ही?
नाही, तसं काय सहमत आहे.
नाही काढणार, ते सहमत आहे तुम्ही त्यांच्याशी? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर तुमचं गाव कोणतं? तुळजापूर. व्यवसाय काय तुमचा?
आपलं शेती.
शेती. काय शेतामध्ये?
आता नाही काय पाणी.
नाही काय. समाधानी आहात का तुम्ही सरकारच्या धोरणांवर? शेतकऱ्यांबाबत सरकार चांगलं आहे का?
नाही की.
नाही का बरं?
निर्यात बंदी केली. शेतकऱ्याचा कांदा चालू झाल्या झाल्याच निर्यात बंदी केली. निर्यात तुम्ही आता उठवली, तोपर्यंत शेतकऱ्याचा माल संपला.
मग शेतकरी मतदानातून रोष दाखवेल का?
100%.
त्याचा फटका कोणाला बसेल?
मोदीला.
मोदी. कोण आहे मोदींचे उमेदवार आहेत?
इथं अर्चना ताई आहेत.
अर्चनाताईंना फटका बसेल?
100%.
निर्यात बंदीचा फटका बसेल अर्चना पाटील यांना असं बोलतायत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही?
सर, आम्ही तुळजापूर भीमनगर. आम्ही हं?
कोणाची हवा आहे? हवा कोणाची?
ओमराजाची.
ओमराजेची.
मी 1900 मुलाखत घ्या, 1986 पासून मी मतदान करतो, फक्त पंजाला करतो. आता ती कोणीकडे असो काय असो, तर मी मतदान करणार ओमराजाला. मशाल.
अर्चना पाटील का नको?
नको आम्हाला ती, आम्हाला संस्कार पटत नाही.
एकाच घरामध्ये दोन दोन.
एका घरामध्ये एक भाजपमध्ये आणि एक राष्ट्रवादीमध्ये. ती घड्याळ चोरलेला आहे तिकडे, इकडे शिंद्यानं ही बाण चोरलेला आहे. तर जी माणूस आहे, कट्टर माणूस की शरदराव पवार, की त्यांनी आमचा नामांतर केलेला आहे. तर मी अष्ट्याचा कार्यकर्ता आहे मी.
वंचितने उमेदवार दिला ना पण इथं.
कोण?
वंचितचे उमेदवार कोणी माहिती आहे का तुम्हाला?
वंचितचा माणूस नाही.
भाऊसाहेब आंधळकर वंचितचे उमेदवार आहेत.
अच्छा, बरं ठीक आहे सर. तर मी काय म्हणतो, माझ्या
आंबेडकरी जनता वंचितच्या उमेदवाराला मतदान करेल.
आघाडी आहे. बरोबर आहे, बाळासाहेबाचं हे आहे, ठीक आहे, वर्चस्व आहे. पर मी काय म्हणतो की हा ओमराजे तरुण तगडा उमेदवार आहे आणि चांगला आहे.
ओमराजेंना पसंती राहील तुम्ही?
नमस्कार.
हे ओमराजेंना पसंती म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं? ओमराजे निवडून येतील असं यांचं मत आहे, तुम्हाला काय वाटतं?
ओमराजे निवडून.
तुम्हाला काय वाटतं? येतील?
मला काय वाटत नाही.
हम्म? अर्चना पाटील येतील.
ओम दादा.
ओमदादा आहे का पण ओमदादांची हवा? काय वाटतं तुम्हाला? राजकारण जे आहे महाराष्ट्रात घडामोडी घडल्या, खूप मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्याच्यानंतरही ओमराजे निंबाळकर उद्धव ठाकरेंसोबत राहिलेले आहेत. आता ओमराजे निंबाळकर पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जातात या घडामोडीनंतर, तर त्यांच्या विरोधात भाजपने ताकद लावलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने ताकद लावलेली आहे, शिंदेंनी ताकद लावलेली आहे. तर मग ओमराजेंना कसं वातावरण आहे ह्या तुळजापुरामध्ये?
या तुळजापुरात ओमराजे निवडून येतो. पहिला पण खासदार तीच आहे ना, आता पण तीच आहे.
म्हणजे ते उद्धव ठाकरेंबरोबर राहिल्याचा फायदा आहे का त्यांना?
फायदा आहे.
पण जे त्यांचे विरोधक आहेत त्यांनी त्यांचा पराभव करायचाच अशा ईर्ष्येने ते पेटून उठलेले आहेत, ते हे शक्य होईल का?
नाही, ती शक्यच होत नाही.
का नाही होणार?
होऊ शकत नाही.
म्हणजे असं काय ओमराजेंच्या अशा चांगल्या
पहिल्यापासून माणूस हा चांगला आहे. हो.
माणूस चांगला आहे, म्हणजे चांगल्या माणसाच्या मागे लोक उभे राहतात.
हो.
काय वाटतं, कोणाची हवा आहे?
ओम दादा.
ओमदादांची काय हवा आहे?
ओम दादा खूप चांगलं सहकार्य करतात नेहमीच. कधीच आमचे फोन उचला, इतर लोकांचे पीए उचलतात, पण दादा स्वतः घेतात आणि आमच्या सगळ्या अडीअडचणी दूर करतात ते.
राणा पाटील ह्या विभागाचे आमदार आहेत, त्या विधानसभेचे, त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत. मग ते पण मोठा संघर्ष करतील ना त्यांच्या विरोधात?
नाही, करतात ते, नाही असं नाही, पण ओमदादाचे सर येत नाही.
ओमराजांची सर येत नाही का बरं?
कारण आता
सर्वसामान्य लोक
ओमदादाला शब्दात सांगता येत नाही.
ओमदादाला शब्द सांगतात. ओमराजे निंबाळकर जे आहेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार, त्यांचाच बोलबाला इथे दिसतोय. अजून आपण पुढे जाऊ आणि लोकांशी चर्चा करू. येणार नक्की अर्चना पाटील निवडून येणार की ओमराजे निंबाळकर? लोकसभेचा फड रंगलाय, कसं वातावरण इथे राजकीय?
नमस्कार, मी आहे विश्व हिंदू परिषद जिल्हा कोषाध्यक्ष. त्यामुळे राजकारणाचा आणि याच्यामध्ये आहे रंगत आहे, पण मत हा शेवटी आहे.
नाही, मत नाही विचारत, वातावरण कसं आहे राजकीय?
वातावरण ठीक आहे.
ठीक म्हणजे असं अटीतटीचं झालंय का?
नाही, तसं काय वाटत नाही.
घासाघीस नाही वाटत?
नाही, नाही वाटत.
म्हणजे शांतता आहे, म्हणजे असं कुठेही राडा गोंधळ होणार नाही,
शांतता आहे. ज्यानं कार्य केलं त्याचं आहे.
आहे. लोकप्रतिनिधी कसा पाहिजे?
लोकप्रतिनिधी हा लोकसभेमध्ये कमीत कमी आपल्या बाजू मांडणारा पाहिजे. त्यांनी कमीत कमी 5 वर्षामध्ये तुळजापूर विकासाचा, dharashiv मतदारसंघाचा विकास काय केलाय हे पाहणं महत्वाचं आहे. आणि त्यांनी विकास काय केला हा महत्वाचा आहे. त्यामुळे विकासासाठी आम्ही मतदान करणार.
विकासासाठी मतदान करणं. असे कोणते प्रश्न आहेत तुळजापूरचे की ते सोडवायचे राहिलेत सगळ्याच राजकारण्यांकडून?
नाही, तसे तर प्रश्न पुष्कळ असतात, परंतु काय आहे की जे तुमचं म्हणजे सत्ता ज्याची वरील केंद्रात असेल त्या अनुषंगाने कार्य सत्तेदाराचंच काम होतं. त्यामुळं कसं आहे की कार्य
कोणते कोणते प्रश्न राहिले तुळजापूरचे प्रामुख्याने ते व्हायला पाहिजे?
तुळजापूरचे प्रश्न कसं आहे की तालुका लेवलचे आहेत, जिल्हा लेवलचे किंवा खासदार लेवलचे नाही.
आपण सांगा ना कोणते.
तर खासदारांनी कार्य, खासदाराचं कार्य वेगळं असतं, आमदाराचं कार्य वेगळं असतं, नगर परिषदेचं कार्य वेगळं असतं.
तुमचे जे आमदार आहेत त्यांची केंद्रात सत्ता आहे, केंद्राचा काही निधी आला का त्यांच्या मार्फत?
हो, आला निधी, आला, पुष्कळ निधी आलाय. त्याचा वापर व्यवस्थित व्हायला पाहिजे.
ओमराजेंनी काही निधी आणला का खासदारांनी?
ओमराजेंनी पण निधी आणलेला आहे आणि राणादादांनी पण निधी आणलेला आहे. दोघांनी निधी आणलेला आहे. दोघांनी ओमराजेंनी संसदेमध्ये बरेच प्रश्न उठवले.
अर्चना पाटील की ओमराजे निंबाळकर?
ते नाही सांगता येणार, कारण कसं आहे, नाही, हवाबद्दल काय नाही, कसं आहे, राजकारणात आम्ही नाही आहे, त्याच्यामुळे ते सांगता नाही येणार.
हवा कोणाची? तुळजापूरचे कोणते प्रश्न राहिलेत की ते सोडवायला पाहिजेत?
तुळजापूर शहरात भक्ताचे बाथरूमची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे.
अजून
भक्तांना बराचसा त्रास बाथरूमला जाण्यासाठी होतो. तुम्ही पूर्ण गावात जरी सर्वे केला तरी स्वच्छता ही सगळं मंदिर विकास शिर्डीशाही प्रमाणे व्हावा. निसता काय ते म्हणते ते विकास करणार विकास करणार मतदानापुरतं बोलतेत आणि पुन्हा काहीच काम करत नाहीत. एकदा मतदान झाले की 5 वर्ष
आमदार खासदारांना सांगता का तुम्ही तुमच्या ज्या अडचणी त्या?
कितीदा सांगावं त्यांना कळत नाही का? नुसतं दर्शन देवीचे घेते ते हे करून ती करून नुसतं उघड ठोकतात बाळा निघून जातात. अमित शहा तर म्हणले मागे तुळजापूरला एकदा मोठी सभा घेतली विधानसभेला, तर ते कोणतं मंदिर देवीचं
आता कोणाची आज वैष्णोदेवी
वैष्णवी देवी सारखं इथलं करू म्हणले आपण, ह्यावेळेस राणादादाला निवडून द्या.
दिले ना राणा दादा निवडून,
निवडून दिलं तरी त्यांनी कुठं काय करायला ते.
मग आता कुणाला निवडून द्यायला पाहिजे? राणा दादांच्या मिसेसला द्यायला पाहिजे की ओमराजे निंबाळकरांना?
आता कोणी जरी काय केलं तर सगळ्याच्या लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत ओमराजे सर्वाला प्रेम लावतात. जिल्ह्यामध्ये लोकांच्या कामासाठी धावून जातात. कुणाला ब्लड लागला फोन आला की दवाखान्यापर्यंत व्यवस्था करतात. एक तर मुलगी पुण्याला MPC करायला चालली होती, तिची गाडी बंद पडली रात्री 2ला मोहोळपाशी. तर ओमराजेंनी फोन आल्या आल्या दादा म्हणले माझी गाडी बंद पडली, उद्या परीक्षा आहे. तर त्यांनी गाडीची व्यवस्था करून तिला परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवलं.
सर्वसामान्यांशी ना जोडलेला खासदार आहे,
हा एक नंबर माणूस आहे. सर्वांना मिळून खेळून सर्वांच्या विवाहात कोण वारलं, सर्वांच्या दुःखात सर्वांसाठी तो आटोकाट प्रयत्न करतो.
मग फायदा होईल का त्यांनी जी कामं केले त्याचा?
फायदा त्यानेच येणार निवडून, त्यात काय वाद नाही.
ओमराजे निंबाळकर निवडून येईल असं म्हणतात ते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का तुम्हाला
माहित आहे.
कोण उमेदवार आहे?
एवढी काय कल्पना नाही.
उमेदवार माहित नाही.
नाही.
ओमराजे निंबाळकर उमेदवार आहेत, माहिती आहे का?
हा.
कोणतं चिन्ह आहे त्यांचं
मशाल.
आणि त्यांच्या विरोधात कोण आहे?
अर्चनाताई.
त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
घड्याळ.
चर्चा कोणत्या चिन्हाची, घड्याळाची की मशालची?
आपण काय तेवढं ह्याच्यात हे नाही.
कानावर चर्चा पडत असेल ना?
नाही नाही, विशेष नाही राजकारण.
विषय नाही. मतदान करणार ना पण?
हा, मतदान करा.
हे म्हणताय राजकारण आपला विषयच नाही. सर्वसामान्यांनी मतदान करायला पाहिजे का?
करायला पाहिजे.
पण जे त्यांचे प्रश्न सोडवतायत त्यांना मतदान करायला पाहिजे का जे आर्थिक पैसे वाटतात काही आदल्या रात्री आणि गोंधळ करतात,
सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनाच मतदान करायला पाहिजे.
सामाजिक काम करतात असं? आता आहे का असं कोणी मत या निवडणुकीच्या रिंगणात?
आता आहे असं ते आमच्या मनात आहे त्याला आम्ही मतदान करणार.
मानत आहे त्यांना काय?
हा.
आपण पॉज कर, पॉज कर. लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हा, आहे ना.
कधी मतदान?
7 तारखेला.
7 तारखेला. उमेदवार कोण आहेत?
ओमराजे.
ओमराजे.
ओमराजे आणि काय?
अजून?
आपल्या
ओमराजेंचं चिन्ह काय?
ओमराजे हे मशाल, मशाल म्हणते.
मशाल.
आणि त्यांच्या विरोधात?
हे अर्चना पाटील.
अर्चना पाटील. त्यांचं काय चिन्ह आहे?
घड्याळ.
कोणाची चर्चा आहे?
हम्म?
कोणाची चर्चा आहे? निवडून यायची चर्चा कोणाची?
घड्याळ जे आहे हो.
घड्याळाची. का बरं घड्याळाची?
आता वरून ते मोदीच ते ही झालेलं आहे ना.
काय झाले?
इथे.
कोणासोबत?
मोदीवरून.
काय कोणाची चर्चा आहे, घड्याळाची का मशालीची?
नाही हो, आपल्याला काय कल्पना नाही.
चर्चा कानावर पडत असेल ना?
नाही नाही, अजून काय माहिती झालं नाही अजून.
नाही ना?
नाही.
आपण तुळजापूरमध्ये होतो, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसकडून अर्चना पाटील तर त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये ही लढत होते. नक्की कोणाला या ठिकाणी पसंती आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, तुळजापूर, धाराशिव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.